आता थांबायचं नाही. खरंच ही मूव्ही थांबायचं नाव घेत नाहीये. प्रेक्षकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये सध्या थिएटरमध्ये सुरू आहे. भरत जाधव आणि सिद्धार्थ जाधव यांनी जो रोल प्ले केला याच्यामध्ये तो खूपच सुंदर आहे, जो तुम्हाला भावनिक तर करतोच, मध्ये मध्ये हसवतो सुद्धा आणि एक विचार करायला भाग पाडतो. शिक्षण आयुष्यामध्ये किती महत्त्वाचं आहे याच्यावर प्रकाश टाकणारा हा सिनेमा तर आहेच, पण ही गोष्ट आहे आपल्याच माणसांची. आपण ज्यांना रस्त्यावर रोज बघतो, नाली साफ करताना, आपला कचरा घेऊन जाताना, आपण त्यांना कचऱ्यावाली लोक म्हणतो, पण खरं तर कचरा करणारे आपण लोक असतो असं आपण स्वतःकडे कधीच बघत नाहीत. असो, पण तुम्ही पिक्चर बघा, खूप छान पिक्चर आहे. शिवराज वायचळ यांनी याचं दिग्दर्शन केलं. खूप मराठ म्हणजे खूप दिवसांनी मराठीमध्ये एक चांगला सिनेमा आला आहे. ज्या लोकांना कंटेंटच्या नावानं बोंब ठोकता येत होती त्यांनी हा सिनेमा बघावा आणि भरभरून प्रेम करावं मराठी चित्रपटावर. कारण फक्त गर्व आहे मराठी असल्याचा असं म्हणून चालत नाही, तर मराठी सिनेमांना सुद्धा मोठं करणं गरजेचं असतं, कारण ती आपली संस्कृती आहे, आहे की नाही? धन्यवाद.